हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला माहीतच आहे की मी आता बिझनेस चालू केला आहे आणि मला इतक्या कमेंट, इतके DM आणि इतके कॉल येतात की प्रत्येकाला वेगवेगळी किंमत मला सांगताच येत नाही कोणत्या गोष्टीची. कलर आणि फोटोज मी तुम्हाला शेअर करू शकते, त्याच्यातून तुम्ही सिलेक्ट करायचं की तुम्हाला कोणता कलरचा पाहिजे आणि कसं पाहिजे, त्यानुसार मी तुमची ऑर्डर ते कंप्लीट करते. पण प्रत्येकाला मी किंमत सांगत बसणं मला ते बरोबर वाटत नाही आहे, कारण सारख्या अशा कमेंट येतात की प्राईस प्लीज, प्राईस प्लीज. तर त्याच्यासाठी आज हा मोठा व्हिडिओ मी घेऊन आले, ज्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी टोपडी शिवायला चालू केले होते, तुम्हाला माहीतच आहे. हे बघा की अशा प्रकारचे एकदम खणाच्या कपड्यामध्ये आपले टोपडे राहणार आहेत आणि याच्यामध्ये भरपूर वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, कॉटनमध्ये सुद्धा आहेत. हे शायनिंगवाले कपडे आहेत, पण ह्याच्या आतमध्ये सगळीकडे कॉटन आहे, तुम्ही बघू शकता आतलं फिनिशिंग, बाहेरचं फिनिशिंग. आणि सगळ्या टोप्यांना आतमध्ये कॉटन आहे आणि फक्त कॉटनचे सुद्धा आहेत. फक्त तुम्ही कॉटनचे घ्या, नाही तर अशी घ्या, कोणतीही घ्या, तुम्हाला 100ला भेटणार आहे, फ्री डिलिव्हरी. फक्त एक टोप्या मी देत नाही, दोन टोप्या लागतात, कारण मला डिलिव्हरीचा चार्ज आहे ना तो जास्त लागतो, त्याच्यामुळे मग एक तरी दोन टोप्या घेऊ लागतील किंवा दोनपेक्षा जास्त. तसं आतापर्यंत एक कोणी मागितलीच नाही, जे पण मेसेज करतंय त्यांना 4, 5, 3 अशाच पाहिजे असतात, त्याच्यामुळे मग त्याचा काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर तुम्हाला टोप्यांची प्राईस समजली असेल. आणि त्यासोबत आता कमरेच्या पिशवीची सांगते. आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, कारण सगळ्या ऑर्डर कालच मी त्या कमरेच्या पिशवीच्या डिस्पॅच केल्या होत्या आणि आज कमरेच्या पिशवीसाठी काही ऑर्डर नव्हते, पण ती सुद्धा 100ला आहे. त्याच्यामध्ये चेन असेल, नाहीतर जसं तुम्हाला पाहिजे तशी बनवून भेटेल. पण त्यासाठी सुद्धा मी अशाच कपडा खणामध्ये वगैरे वापरते, जो की खूप छान दिसतो, पारंपरिक थोडासा दिसतो. आणि त्याच्यानंतर आता येऊया मेन मुद्द्याकडे. तर हा ओटीचा बटवा आहे. आज बटव्याच्या जास्त ऑर्डर होत्या, तर बघू शकता ह्या बटव्याला मी इकडनं आणि इकडनं लेस लावलेली आहे आणि ही लेस साधारणतः 70 रुपये मीटर भेटती. पण आता मी ही लेस बंद करणार आहे, कारण मला परवडत नाही ह्या लेसमध्ये. सरसकट सगळ्या बटव्यांची किंमत मी 250 रुपये ठेवली, फ्री डिलिव्हरी. ह्या जो कपडा वापरला ना तो एकदम शायनिंगवाला कपडा, महाग कपडा आहे हा. त्याचबरोबर आतमध्ये अस्तरसुद्धा चांगल्या क्वालिटीचा आहे. बॅकनं सुद्धा जो मेन कपडा आहे ना तोच आहे, अस्तर आतल्या साईडला असणार आहे. त्याच्यामुळे मग इकडे खालच्या साईडला लेस पाहिजे असेल तरच आता 250ला देणार आहे हा वाला, नाहीतर वरच्या साईडला दोन्हीकडे लेस देणं म्हणजे जवळ 2 मीटर लेस याच्यामध्ये गेलेली आहे, 1.75 मीटरच्या आसपास. तर मला परवडत नाही, कारण 100ची लेसच जाते. तर ह्याच्यापेक्षा वेगळी लेस माझ्याकडे म्हणजे आता आणणार आहे आणि मग त्या लेसचा फोटो मी सगळ्यांना शेअर करेल. त्यानंतर हा ताटावरचा रुमाल आहे बघा. आज ताटावरच्या रुमालच्या 2-3 ऑर्डर होत्या. तर ह्याच्यामध्ये बघा बॅक साईडनं अस्तर असणार आहे कुठून धागा निघणार नाही, काय नाही. आणि फ्रंट साईडनं असं मेन मेन कपडा आहे, साईडनी असं वेगळा कॉन्ट्रास्टमध्ये वापरलेला आहे. आणि इथे सुद्धा लेस लागले. इथे सुद्धा एक आपण लेसची डिझाईनवाली ठेवलेला आहे, मध्ये वेगळ्या डिझाईनचा असाही ठेवलेला आहे. त्याच्यामुळे जसा फोटो तुम्ही सिलेक्ट कराल तसं तुम्हाला बनवून भेटेल, जसं तुमची इच्छा असेल तसं. त्यानंतर आपण हा साडीचा बटवाचं बोलूया. तर हा साडीचा बटवा आहे साडीच्या कपड्याचा. ह्याला सुद्धा बॅक साईडनं साडीचा कपडा आहे, फ्रंटनं साडीचा कपडा आहे, आतमध्ये अस्तर आहे, नॉड आहेत. आणि ही सुद्धा एका साडीमध्ये साधारणतः मी माझा हिशोब लावलेला आहे, त्याच्यामुळे 250 रुपयात मला हा बटवा द्यायला परवडतोय. तर सगळ्याच बटव्यांची किंमत 250च ठेवलेली आहे. त्यानंतर हा सुद्धा एक रुमालाचा आहे, ताटावरचा आहे, थोडा वेगळ्या डिझाईनमध्ये. तर कलर डिझाईन्स वेगळ्या भरपूर अवेलेबल आहेत, असं नाही की हाच सेम तुम्हाला घ्यायचा आहे. वेगवेगळ्या ऋतू तिथनं लांब बाळा मशीन चालू आहे, तर वेगवेगळ्या डिझाईनचा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर येतो हा बटवा, हा सुद्धा 250लाच तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण तो शायनिंगवाला कपडा यूज केलेला आहे. फक्त इथं गळ्याला लेस नाही लावलेली, कारण लेस गळ्याला लावणं परवडत नाही आहे, त्याच्यामुळे मग मी ती स्किप केली. पण इथे तुम्हाला जर समोसा लेस वगैरे पाहिजे असेल ना साधीवाली, तर मी इथे तुम्हाला लावून देऊ शकते, जसं कस्टमायझेशन असेल त्या प्रकारे. तर याची सुद्धा सेम प्राईस आहे. आणि याच्यामध्ये कलर विचाराल तर 12चे 12 कलर अवेलेबल आहेत, कोणताही कलर तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत आहे हा एक आहे, म्हणजे बटव्यामध्ये सुद्धा भरपूर कलर आहे, तुम्हाला जो कलर पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता मेन फ्रॉककडे येऊया. तर ही फ्रॉक आहे 6 महिन्याच्या मुलीसाठी. तर 6 महिन्याच्या मुलीपासून ते 1.5 वर्षाच्या मुलीपर्यंत कोणतीही कलरची कोणतीही फ्रॉक घ्या. पाठीमागच्या साईडला चेन येणार आहे. ह्याला बटन लावलं होतं, पण आता मी चेन लावणार आहे, कारण लहान मुली अशी झोपले तर पाठीमागं बटन रुतू शकतं, त्याच्यामुळे मी इथं चेन देणार आहे. आता ह्याला बटन दिले त्याच्यामुळे याचं काही करू शकत नव्हते आधीच, कारण तो ऑलरेडी फिनिशिंग हे पाठीमागचं झालेलं आहे, तर मग ते बरोबर नव्हतं वाटत, तर त्यामुळे आता हे बटन काढता येणार नाही. पण इथून पुढे 1.5 वर्षाच्या मुलींच्या सगळ्या फ्रॉकला चेन भेटणार आहे. सोबत जसं कस्टमायझेशन असं हवं असेल तसं तुम्हाला कस्टमाइजसुद्धा करून भेटेल. आणि 1.5 वर्षाच्या मुलीचा कोणताही कलर घ्या, तुम्हाला 550 रुपयांना फ्री डिलिव्हरी मिळणार आहे, घरपोच मिळणार आहे 550मध्ये. बरेच जण म्हणतायत कमी आहे, पण मी सुद्धा सुरुवात केली नवीन, त्याच्यामुळे माझा बिझनेस पण चालला पाहिजे आणि समोर घेणाऱ्याला सुद्धा परवडलं पाहिजे. ही बोरणांची फ्रॉक तुम्हाला बाहेर कुठेही भेटणार नाही 800-900च्या खाली. दुकानात गेल्यानंतर डायरेक्ट 1000-1200 सांगतात. आणि ह्याचं फिनिशिंगसुद्धा तुम्हाला दाखवते की किती व्यवस्थित असं फिनिशिंग आहे बघा. गळ्याला इथं मी लेस लावली होती, पण मी ती लेस काढून टाकली, ती बरोबर वाटत नव्हती. तर हे बघा गळ्याचं फिनिशिंग तुम्हाला मी दाखवते, प्रॉपर असणार आहे. माझ्या ह्याने मी एकदम चांगलं करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आहे हा बघा, पाठीमागनं मी असा गळा दिलाय. हा स्कर्ट टॉप आहे म्हणजे लेहंगा. हे बघा फ्रंटला असा एकदम फिनिशिंग सहित गळा असणार आहे. खालच्या साईडनं मी इथं बॉक्स प्लेट लावलेले आहेत आणि इथं समोसा लेस आहे. सेम बॅकनं सुद्धा तसंच आहे. आणि ह्याच्यासोबत आहे हा वाला स्कर्ट ज्याच्यामध्ये आपण दोरी लावणार आहोत, इलॅस्टिक लावणार नाही आहोत. इलॅस्टिक ज्याची मर्जी असेल त्याला लावून भेटेल, पण शक्यतो मी सांगेन इलॅस्टिकवाला मी ठेवलेलंच नाही, कारण कसं आहे लहान मुलींना कमरेमध्ये इतके चट्टे पडतात, मी स्वतः नोटीस केले, त्याच्यामुळे मी माझ्या मुलाला सुद्धा असं इलॅस्टिकवालं जास्त वापरत नाही. आणि मला अजूनही इथल्यासुद्धा ऑर्डर होत्या, तर त्यावेळेससुद्धा मी इलॅस्टिक नव्हतं वापरलं, कारण कस्टमर नव्हतं त्यांना पाहिजे होतं. ही नॉट जर बांधली ना तर मुलीला खूप हलकं हलकं वाटतं आणि रुततही नाही, कारण आपण इथं डबल टिबल कपडा यूज केलेला आहे पट्टीमध्ये, त्यामुळे. पण लेस वापरली तर चट्टे पडतात त्याच्या, सॉरी इलॅस्टिक वापरलं तर चट्टे पडतात, त्यामुळे मी ते वापरलेलं नाही आहे. आणि या स्कर्टला सुद्धा इथे लेसची गरज नव्हती, पण मला वाटलं फर्स्ट शिवत होती तर म्हटलं थोडंसं शिवावा व्यवस्थित. तर याला सुद्धा बॉक्स प्लेट असणार आहेत. आणि तुम्हाला आतल्या साईडनं मी दाखवलेलंच नाही कुठलं, तर आतनं सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की आतनं कसं असणार आहे, बाहेरनं कसं असणार आहे. तर आतल्या साईडनं पूर्ण ओव्हरलॉक असणार आहे, कुठूनही धागा दोरा निघणार नाही आहे. हे असं आतल्या साईडचं फिनिशिंग आहे. आणि अस्तरसुद्धा अगदी पायापर्यंत येणार आहे. तुम्हाला जर कमी अस्तर हवं असेल कमीसुद्धा येईल, असं नाही की पुन्हा तुम्हाला जसं कस्टमायझेशन असेल तसं. तर तुम्हाला या टॉपचं सुद्धा मी आतलं दाखवलेलं नाही आहे फिनिशिंग. तर हे बघू शकता आतलं फिनिशिंग आपलं असं राहणार आहे. आणि ते जे ओपन राहतंय तिथं आपण ओव्हरलॉक करणार आहोत. त्यासोबत आता तुम्हाला फ्रॉकचं सुद्धा फिनिशिंग दाखवते, तर दुसरी दाखवते, नाहीतर असू दे. तर हे बघा फ्रॉकला सुद्धा आतल्या साईडनं पूर्ण ओव्हरलॉक वगैरे राहणार आहे. त्याच्यानंतर ही आहे, तर हा जो आहे ना स्कर्ट सॉरी घागरा, तर त्याची किंमत आहे 650 रुपये, कारण तो 3 वर्षाच्या मुलीचा आहे. जशी मुलीचं वय असेल तसं 50-100 रुपये कमी जास्त होणार आहेत, मुलीच्या वयानुसार आहे, कारण कपडा कमी जास्त लागतो त्यानुसार मी ते ठरवलेलं आहे. त्यानंतर ही अजून एक ब्लॅकच फ्रॉक आहे, पण ही 3 वर्षाच्या मुलीची आहे, ती होती ती 6 महिन्याच्या मुलीचे. तर 3 वर्षापासून ते 5 वर्षाच्या मुलीची फ्रॉक तुम्हाला 650लाच मिळणार आहे आणि सॉरी 600लाच मिळणार आहे, 600 रुपयांना 3 वर्षापासून 5 वर्षापर्यंतच्या. आणि 6 महिन्यापासून म्हणजे लहानपासून 1.5 ते 2 वर्षापर्यंत जे आहेत ना त्यांना 550ला मी देणार आहे. हे बघू शकता हिचंसुद्धा असं बॅक साईडचं फिनिशिंग आहे, बटन मस्त एकदम अट्रॅक्टिव्ह असं आपण चांगलं लावलेलं आहे. हिलासुद्धा बॉक्स प्लेट आहेत, नॉड आहे जर फिटिंगला व्यवस्थित नाही बसलं तर. आणि सेम आतल्या साईडनी प्रॉपर फिनिशिंग, सेम आतल्या साईडनी प्रॉपर फिनिशिंग आहे, कुठेही तुम्हाला धागा दोरा दिसणार नाहीये, कारण मी करायचं तर चांगलंच आपल्याकडून 100% द्यायचे आणि चांगलंच द्यायचं ठरवते. त्यानंतर ही सुद्धा 3 वर्षाच्या मुलीचीच आहे, फक्त हिला गळ्याला लेस आपण समोसा लेस लावलेली आहे थोडंसं लुक येण्यासाठी. पण ह्या बॉक्स प्लेट नाही आहेत, ह्या सिम्पल प्लेट आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीने भेटेल, बॉक्स प्लेटवाला पाहिजे, सिम्पल प्लेटवाला पाहिजे, जशी आवड असेल तसा भेटेल. पण शक्यतो लहान मुलींना बॉक्स प्लेट जास्त छान दिसते.
त्यानंतर हा सुद्धा 3 वर्षाच्या मुलीचाच आहे. हिला सुद्धा मी बॅक साईडने बटन दिलेलं आहे आणि फ्रंट साईडला असं गळ्याचं फिनिशिंग केलेलं आहे. एकदम प्रॉपर फिनिशिंग राहणार आहे. म्हणजे माझ्या पद्धतीने मी 100% देण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणाला आवडेल, कोणाला नाही आवडत. त्यासोबत मी इथे सगळ्या ड्रेसला सेम स्लीव्ज आहेत, कारण कस्टमरच्या चॉईसनुसार स्लीवलेस पाहिजे असेल स्लीवलेससुद्धा भेटेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर इथं सुद्धा बंद येणार आहेत आणि ते मी छोटासा बो लावला आहे, तर हा बो सुद्धा कस्टमरच्या चॉईसनुसार कसं कस्टमायझेशन असेल तसं भेटणार आहे. सोबत याला सुद्धा बॉक्स प्लेट, तर मी जसं सांगितलं की बॉक्स प्लेटवाला छान दिसतो, तर हा बॉक्स प्लेटवालाच मला शक्यतो वाटते सगळ्यांनी घ्यावा साध्या प्लेटपेक्षा. आणि ह्याचं सुद्धा आतनं तुम्ही फिनिशिंग बघू शकता, कुठेही तुम्हाला धागा दोरा काही दिसणार नाही आहे. आणि आतल्या साईडचं जे कॉटन आहे ना अस्तर, ते नॉर्मली साधं कॉटनचं अस्तर आहे, ते 30ला भेटतं. मी जे अस्तर वापरते ते 40वाला आहे, कारण लहान लेकरांना काय होतं, जाड जे कडकवाला असतं ना 30वाला, ते जर वापरलं तर असं चुकतं, कारण असं खूप टाईट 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 वाटतं त्याच्यामध्ये, जोपर्यंत धुत नाही तोपर्यंत, नवीन आहे तोपर्यंत. त्याच्यामुळे मी इथं महागातला अस्तर वापरला आहे, जेणेकरून ज्यावेळेस ती पोरगी घालेल त्यावेळेस तिला मऊ वाटलं पाहिजे, एकदम मऊ अस्तर आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आता बोलूयात मोठ्या ड्रेसविषयी. तर हे बघा, मोठा ड्रेस असा राहणार आहे. हा आहे फ्रंट पार्ट आहे आणि बॅक साईडला सुद्धा डीप आहे. हे बघा, गोल गळा आहे, गळा सुद्धा कस्टमाइज करून भेटेल तुम्हाला जसा पाहिजे तसा, पण शक्यतो मी हाच ठेवणार आहे जेणेकरून मला कटिंग आणि स्टिचिंग करणं सोपं जावं. एक साथ 2-2 3-3 पीस जर मी कट केले ना सोबत तर मला ते जास्त हे होईल. पण तुम्हाला जर कस्टमायझेशन पाहिजे असेल, वेगळा गळा वगैरे, तरी तुम्हाला भेटेल. बघू शकता ह्या गळ्याचं फिनिशिंग. सोबत मी फुगा बाही दिली आहे, बाहीसुद्धा तुम्हाला वेगवेगळी भेटेल, असं नाही की हीच बाही भेटेल. आणि ह्याचं सुद्धा फिनिशिंग तुम्हाला आतल्या साईडनी. तर लहान मुलींना आपण कॉटनचा अस्तर वापरतोय, पण मोठ्या मुलींना आपण हा वाला ह्याच्यामध्ये जो अस्तर असतो ना सॅटिनमध्ये किंवा क्रेपमध्ये जो महाग असतो 50ला 45ला, तो वापरलाय. कारण मोठ्या मुलींचा कॉटनचा अस्तर वापरला तर खूप जाड दिसतात आणि खूप असा घेर फुगतो ड्रेस, त्याच्यामुळे मी हा कॉटनचा हा अस्तर वापरला जेणेकरून हे फुगत नाही. ज्यावेळेस कुणी घालेल ना त्यावेळेस जो ड्रेस तेवढा आहे तेवढा दिसणार, फुगणार अजिबात नाही आहे. माझ्या परीने माझ्यातले 100% मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे माझा क्लास झालेला नाही आहे, तरीसुद्धा मी माझ्यातले 100% देऊन शिवायचा प्रयत्न करते, जेणेकरून कस्टमर खुश राहतील, माझासुद्धा थोडेसे 4 पैसे भेटतील. आणि हे सगळे ड्रेस ज्यावेळेस जातील त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांचा फोटोसुद्धा भेटेल, बघायला भेटेल, त्यावेळेस मी टाकेन, कारण आजच मी हे सगळे डिस्पॅच करणार आहे. बोरनांचे सगळे ड्रेसेस आहेत. तर ह्या मोठ्या फ्रॉकची तुम्हाला किंमत मी सांगितलेली नाही आहे. मोठा फ्रॉक जर तुम्ही बेबीच्या कॉम्बोसोबत घेतला तर बेबी किती वर्षाची पाहिजे, 4 वर्षाच्या खालची, त्याच्यापेक्षा मोठी नाही, कारण मग दोघीचा ड्रेस एका साडीमध्ये बसत नाही. जर 4 वर्षापेक्षा मोठी असेल किंवा तब्येतीनं जरी जास्त असेल तरीही बसत नाही. तर तुम्हाला 4 वर्षाच्या मुलीच्या खालचा घागरा, तो लेहंगा घ्या नाही तर फ्रॉक घ्या, तुमच्या फ्रॉकसोबत तुम्हाला भेटणार आहे 1300 रुपयांना कॉम्बो पॅक. ह्या घ्या नाही तर तो घ्या. फ्रॉकसोबत घेतला तर 1200ला देईल, 1250ला सॉरी, आणि लेहंग्यासोबत घेतला तर 1300 रुपये आपण त्याची प्राईस ठेवलेली आहे. पण सेपरेट फक्त सिंगल पीस घ्यायचा असेल, सिंगल पीस असेल तर तुम्हाला तो 900 रुपयांना भेटणार आहे. फ्री डिलिव्हरी, फ्री डिलिव्हरी कोणताही चार्ज घेणार नाही आहे मी. फ्री डिलिव्हरी आहे, घरपोच. तुम्हाला फक्त 4 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि मेन म्हणजे आपण ह्याची किंमत एकदम एकदम अफोर्डेबल ठेवलेली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मी जे साड्या यूज केल्या त्या सगळ्या साड्या 500पेक्षा जास्त महागड्या आहेत, 400च्या जरी वरच्याच आहेत सगळ्या. त्याच्यामुळे अस्तर वगैरे 3-3 4-4 मीटर एका ड्रेसला अस्तर लागतं, ह्या मोठ्या ड्रेसला 4 मीटर अस्तर लागतं. तर साईजनुसार तुमचे पैसे वाढू शकतात, कारण साईज कुणाची 50 असेल, 45 असेल, तर जसं साईज असेल तसा साडीचा कपडासुद्धा कधी कधी 1.5 साडीसुद्धा लागते, कधी कधी जास्तच मोठी साईज असेल तर 2 साडीसुद्धा लागायला बसली. त्याच्यामुळे मग साईजनुसार किंमत इकडे तिकडे थोडंफार होऊ शकतं, पण जास्त नाही, अगदी 50 एक रुपयाचा फरक पडू शकतो. जर साईज मोठी असेल, 42च्या वरची साईज असेल किंवा 40च्या वरची साईज असेल तर तुम्हाला फक्त 50 ते 100 रुपये जास्त द्यावे लागणार आहेत. 40च्या खालच्या साईजला कोणतेही पैसे एक्स्ट्रा भरावे लागणार नाही. आणि ह्याच्यामध्ये कलर सांगायचं झालं तर वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या आहेत, वेगवेगळ्या कलरच्या साड्या आहेत. साड्या आल्या की त्या साड्या मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, कारण आपण भरपूर स्टॉक मागवलेला आहे साड्यांचा. तर वेगवेगळ्या डिझाईन, कलर, कोणताही कलर घ्या, 12च्या 12, 15, 20 सगळे कलर आहेत, फेंट डार्क सगळे कलर आहेत. त्याच्यामुळे तुम्ही फक्त चूज करायचं आहे तुम्हाला कोणता कलर पाहिजे आणि मला सांगायचं आहे की कोणती डिझाईन पाहिजे, कसा पॅटर्न पाहिजे, तुम्हाला ते शिवून मिळणार आहे फ्री डिलिव्हरीमध्ये. तर ह्याच्या किमती मी माझ्या मनाप्रमाणे ठेवल्यात, तुम्हाला त्या कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही कमी जास्त असेल तर नक्की सांगा, जसं आपण चेंजेस करत राहू, जेणेकरून मलाही थोडीशी आयडिया येईल आणि तुमचा सपोर्ट तर माझ्यासोबत कायमच आहे, असंच प्रेम राहू द्या. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. Bye bye.